4 तारीख सायंकाळला संजय रामटेके, राहणार पंतप्रधान आवास योजना वाठोडा, यांच्या त्यांच्याच भावा शेजारी राहणारे साईनाथ सोसायटी तरोडी खुर्द वाठोडा यांनी सांगितले, तुमचे भाऊ कुठल्याही हालचाली करीत नाही आहेत. त्यावरून त्यांनी त्यांच्या भावाला मेडिकल हॉस्पिटल येथे नेले असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. प्राप्त माहितीनुसार वाठोडा पोलीस ठाणे येथे आकस्मिक मृत्यूची नोंद घेण्यात आली होती. दिनांक 5/7/25 रोजी मृतकाच्या शरीरावर मेडिकल हॉस्पिटल मर्च्युरी येथे पोस्टमॉर्टम करण्यात आले. रिपोर्टमध्ये डॉक्टरांनी मृतकाचा गळा, नाक, तोंड दाबल्यामुळे मृत्यू झाल्याचा अभिप्राय दिला. मृतकाच्या पत्नी आरोपी दिशा रामटेके, वय 30 वर्ष, हिची सखोल चौकशी केली असता तिचा प्रियकर आसिफ अन्सारी उर्फ टायरवाला, वय 28 वर्ष, राहणार राजनगर वाठोडा, याच्यासोबत अनैतिक संबंध असल्याने तिच्या पतीला माहिती झाले म्हणून तो त्यांच्या प्रेमात अडथळा होत असल्यामुळे त्यांनी सायंकाळी 2 ते 2:30च्या दरम्यान त्याला उशीने नाक, तोंड, गळा दाबून त्याला मृत्युमुखी पाडले, असे कृत्य केल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. बरोबर पोलीस स्टेशन वाठोडात गुन्हा नोंद करून दोघांचीही सखोल चौकशी करून समोरचा तपास पोलीस स्टेशन वाठोडा हे करीत आहेत.